लक्ष्मीसोबत बोलायला भेटलाच नाही. आता कसं म्हणू मी? शांता वहिनी, शांता वहिनी.
काय म्हणता नारायण बापूजी?
वहिनी, हळू हळू थोडा.
हां, समजली समजली. हा महेश का घेऊन राहिला बा तिकडे?
वहिनी, महेश दादा ना कावेरी वहिनीसाठी घेत आहेत काहीतरी सामान.
असं का? थांबा आता, तुमचंही काम करते मी. हा, बाई लक्ष्मी. हा, बोला ना काकू. मी नारायण बापूजी माझे दीर लागतात. कसं बाबा? ताई म्हणत जा बाबा. ठीक आहे काकू. पाय बाबा, अजून काकूच म्हटले. हा, ठीक आहे ताई, ठीक आहे. बाई, तो महेश नाही का त्या कावेरीसाठी काहीतरी घेत आहे म्हणते, तर त्याला असं म्हणजे पसंत करता नाही येत आहे, तर थोडी जा ना तू. हं? समजून नाही राहिला म्हणते का घ्यावा का नाही. बायांसाठी आता घेणे आहे तर त्याला काही समजून नाही राहिला म्हणते, तर जा बरं थोडासे जा, ह्या नारायण बापूसोबत जा, पसंत करून दे बाबा, कानातले का गळ्यातले तर घेऊन राहिले खरं. बरं ठीक आहे ताई, जाते.
अरे वा, शांता वहिनीने तर छक्काच मारला. चला, तो भाऊ आहे तिकडे.
आई, जा ना बापा, जा ना, निवडून दे ना का घेऊन राहिले तर. जा जा जा. हां शांताबाई, झाला ना सगळा सामान घेऊन का काही राहिला अजून? आता ते नवऱ्या मुलीचे मॅचिंग कडे वगैरेही झाले, बांगड्याही झाल्या, हां, सगळाच सामान झाला नाही का? काही राहिला का अजून? नाही नाही, सगळाच झाला तरी सामान आता झाला सगळाच घेऊन. तरी तुमच्या विहीनबाईला विचारून घ्या बा. विहीनबाई, अजून काही सामान राहिला का? नाही ना, आता सगळाच तर सामान झाला घेऊन झाला. आता सगळी खरेदीच झाली करून, तुमची झाली, आमची झाली.
मंजुळा, नाही झाला का सामान घेऊन? बायांना किती वेळ दिला तर कमीच राहते बाबा सामान घ्यासाठी.
अहो, झाला सामान घेऊन झाला.
तर मग इथंच उभे आहात ना?
आता ते पोरं सामान घेत आहेत कावेरीसाठी. हा महेश काहीतरी घेत आहे. आता हे गेली बा, लक्ष्मी गेली आणि नारायणी गेला बघायसाठी. आता येतच होतो आम्ही तिकडे. अहो, त्या गाडीवाल्याला बोलवा ना आता, फोन करून बोलवा. झालं ना, सगळी शॉपिंग झाली.
हो, सांगतो ना, नारायणला सांगतो फोन लाव म्हणून. नारायण, नारायण. हां, बोला ना बाबा. त्या ड्रायव्हरला फोन लाव ना, ये म्हणा इकडे गाडी घेऊन ये म्हणा. हो हो, लावतो लावतो. भाऊ, मी का म्हणतो, थोडा थोडा नाश्ता केला असता. झाला तरी भाऊ दुकानामध्ये एक समोसा चाय झाला झाला. आता काही नाश्ता करायची आवश्यकता आहे नाही. <laughs> का एक समोस्यानं पोट भरते का भाऊ? थोडा थोडा करून घेऊ. चला हं, गाडी येतपर्यंत नाश्ता होऊन जाते. का म्हणते मंजुळा?
हो, चला ना. सकाळी घाई घाईनं जेवण केला तर जेवण करून नाही झाला. आणि इथं नाश्ता चारतो म्हणाला तर एक एक समोसा दिला नाश्त्यामध्ये. एक समोसानं का कुठं पोट भरते का? नाही शांताबाई? हो काकू, भूक तर लागली म्हणा, मलाही लागली बा भूक. घाईघाईमध्ये सकाळी काही जेवण झालं नाही. हं? हो हो, चला बापा. हं, भूक तर लागली, आपल्यालाही लागली.
चला मग, आता सगळ्यांना भूक लागली आहे, एक एक प्लेट नाश्ता करून घेऊ. हं, पोहा करता की का कोणता नाश्ता करता तर चला. हो चला, आता तिथं गेल्यावर माहीत होईल कोणता नाश्ता आहे काय आहे तर. हा हॅलो ड्रायव्हर भाऊ, मी नारायण बोलत आहो. आणा ना, घेऊन या इकडे गाडी. हो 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 हो, पाठवतो मी लोकेशन, कुठं आहो आम्ही म्हणा.
अहो, तुम्ही ड्रायव्हरला फोन लावले का?
हो लावलो, मी फोन लावलो.
मी का म्हणते पार्वती? बोल ना ताई. इथं नाश्ता करण्यापेक्षा माझ्या नंदेच्या घरी चला ना सगळे जण. कपड्याचे बिलं वगैरे द्यायचे आहेत.
आणि तिथं गेला की नाश्ता होईलच, इथं करण्यापेक्षा नाश्ता नाही का? हो ताई, बरोबर तर म्हणून राहिली. ताई, चला ना, माझ्या बहिणीची ननद आहे इथं, त्यांच्याकडे जाऊ. ते कपडे तेच नेतील ना, तर ते बिलं वगैरे द्यावं लागतील त्यांना. ते साड्याही पिको फालसाठी टाकल्या आहेत, लेहंगाही आहे, सगळेच कपडे राहिले ना इथंच. पिको फालसाठी साड्याही राहिल्या आणि कपडेही राहिले. तर त्यांचं बिल वगैरे द्यावंच लागेल त्यांच्याकडे. चला मग इथं नाश्ता नाही करू, तिथंच मस्त हात पाय धुवून नाश्ता बिस्ता करून बढिया जेवण खाण करून ना मग निघू. नाही नाही विहीनबाई, नंतर कधी, आता उशीर होईल ना मग आम्हाला जायला. तिथं गेल्यानंतर जेवण करून जा म्हणतील, हं? आले उपात मग स्वयंपाक वगैरे करायला वेळच लागेल. मग रात्री कुठं, रात्री 9-10 वाजतील आम्हाला जायसाठी. असू द्या असू द्या, तुम्ही जा वाटल्यास म्हणा, पण आम्ही नाही येत. हो हो बाबा काकू, बरं झालं नाही येत म्हटलं तर, मला घरी लवकर जावं लागेल ना. हां, थोडासा उशीर लागला असता, एखाद तास अजून जास्तचा वेळ लागला असता. नाही नाही बाबा, हे नागपूरचे रस्ते कोणाकडे राहतात कोणाकडे नाही त्या ताई, त्यांच्या घराकडे जातपर्यंतच उशीर होईल अन् तोपर्यंत आपण नागपूरच्या बाहेर निघून जातो सरळ सरळ रस्त्याने. ताई नाराज नका हो, आता ह्या वेळेस नाही आता, कारण की खूप उशीरही झाला. पहा आता इथं 5 वाजून गेले. आणि थोडा थोडा करून घेऊ नाश्ता आणि तुम्ही जा मग, तिकडे जाता तर तिकडे जा आणि मग आम्ही निघतो आपल्या गावाकडे. अहो विहीनबाई तर नाही म्हणून राहिले, भाऊंना बोल म्हणा ना तुम्ही, हं? म्हणा ना.
हो हो बोलतो. हा भाऊ चला ना जी, का 1-2 तासाची गोष्ट आहे. नाही नाही जी भाऊ, नाही नाही. आता कसं आपण नवीन नवीन मध्ये गेला आणि मग थांबा म्हटलं, जेवण करून जाल म्हटलं तर मन खट्टा करून जाणं होत नाही ना, मग थांबावंच लागते. आता नाही जमत, आता नाही जमत, आता घरी जाणे आवश्यक आहे आम्हाला. नंतर येणं होईलच ना, मग नंतर जाऊ. बरं ठीक आहे बाबा, आता तुम्ही म्हणता तर. ते मी बिल तुमच्याकडे दिलं, ते देऊन द्याल त्यांच्याकडे. हो हो देईन देईन. चला मग नाश्ता करून घेऊ. हो हो चला चला.
शांताताई त्यांना बोलवून आणा ना, पोरांना बोलवून आणा, नाही झाला का त्यांच्या घेऊन? हो हो आवाज देते. अबे गेला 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 गेला. ये जिंकलो मी, जिंकलो मी, जिंकलो. ओ भाऊसाहेब, चल दे तो मोबाईल दे. मम्मी थांब ना, मम्मी थांब थांब, 2 मिनिट थांब. नाही म्हटली ना, चल दे. किती वेळचा मोबाईल धरून बसलाय. शाळेतून आला का बस मोबाईलच धरून बसायचा का? आपल्यासोबतच नेत जाईन मोबाईल, बेकार आहे ठेवना घरी. ह्या आत्याई ना काही पाहत नाही ना, काही नाही, काही बोलत नसतील. हट मम्मी, बडबड करून राहिली. गेला ना आता, आउट झालो मी. झाला ना आउट, चल दे तो मोबाईल दे इकडे. मम्मी भूक लागली ना, पप्पाजी आजच आहेत. हो तर दे ना मोबाईल, फोन लावून बघते कुठपर्यंत आले, किती वेळ आहे म्हणून. मीच लावतो मम्मी, मीच लावतो पप्पाजींना फोन, मीच लावतो. तू नाही ऐकत का? हं, दे म्हटली ना, तितक्या वेळची मोबाईल दे म्हणून राहिली. पांडू, पांडू बेटा, जा जा, ते तुझी आजी बोलवत आहे, जा. कावेरी, का झाला आत्या? फोन लावली होती का? हं? फोन लावली होती महेशला? किती वेळ आहे यासाठी? पांडूला मोबाईल मागत आहे मी, फोन लावते म्हणून, तर ऐकून नाही राहिला. मार गेमच खेळून राहिला तिथं मोबाईलवर. आणि आता तुम्ही थोडं रागवू नाही शकत? मोबाईल किती वेळचा धरला आहे माझा? नाही हो, आताच तर धरला.
का सांगता नाही, शाळेतून आल्यानंतर मोबाईल धरला नाही माझ्या. नाही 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 धरलं, अभ्यास केला ना पहिले, लिहित होता. का माहीत बापा, आजी नातू सारखे आहात तुम्ही. लाव बापा फोन, किती वेळ आहे तर भूक लागली आता. एकच वेळचा जेवला राहते माणूस. भूक लागली तर जेवण करा ना, येतील ते. हा पांडूही लागली म्हणते भूक, आणि जेवण करून घ्या तुम्ही. मी लावते फोन, वेळ असेल तर मी जेवण करीन, नाही असेल वेळ तर थांबीन थोडा वेळ. हो हो लाव फोन. चल पांडू चल जेवण करून बेटा आपण. हो आजी हो. अरे बाबू तसा बेडवरून भदना कुदावा नाही, हळूहळू उतरा बाबा. <laughs> का आजी एवढीशी तर बेड आहे. मी तर झाडावरही नाही कुदतो. चांगला लचकलास का नाही तेव्हा समजेल तुला. हा सून राहिला कुठला नाही तर. घे मम्मी मोबाईल घे. बेल जाऊन राहिली पण फोन नाही उचलून राहिले बाबा. हॅलो हा हॅलो.
हा बोल ना कावेरी, आवाज येऊन राहिला ना.
अहो कुठपर्यंत आले? हा किती वेळ आहे अजून यासाठी?
बस बस गावाजवळ पोहोचलो आता आम्ही, बस 10 मिनिटात घरी पोहोचतो.
हो का?
हा ठेव आता फोन ठेव.
हो ठेवते ठेवते.
शांता शांता ओ शांता. पप्पाजी मम्मी तर याची आहे. काय याचीच आहे तुझी मम्मी? हो पप्पाजी. बाप रे बाप, सकाळी 8:30 वाजेपासूनची गेली आहे, हा तरी याचीच आहे. आता वाजले किती? पप्पाजी 7:30 वाजले. मग 7:30 वाजले तरी याचीच आहे. फोन लाव बरं, लाव फोन, लाव फोन. तो नारायणला लाव फोन. नारायणचा नंबर आहे मोबाईलमध्ये, लाव. आला होता पप्पाजी, नारायण काकाचा फोन आला होता आत्ताच. मम्मी बोलली. का म्हणाली, किती वेळ आहे म्हणाली अजून? बस गावाच्या जवळ आलो म्हणे, आता पोहोचतो म्हणे. आता तुम्ही आवाज मारले ना त्याच्या बस 2 मिनिटाच्या आधीच फोन ठेवलो मी. असं का? हा विशाल कुठे आहे? दादा स्वयंपाक करत आहे. विशाल झाला स्वयंपाक? हो ना बाबा, जेवता का तुम्ही? नाही नाही, आता तुझी आई याचीच आहे ना. जसं आलो तसं भाजीची वास आली, मला वाटलं आली बा शांता. मी ना फोन लावलो होतो नारायण काकाला 6 वाजे, तर आता निघतून म्हणून सांगत होते, म्हणजे नाश्ता वगैरे करत आहो म्हणत निघतून म्हणत होते. तर मी म्हटलं उशीर होईल यासाठी, 1 तास तर लागतेच, तर बनवून घेतो म्हटलं स्वयंपाक. आई कधी येईल आणि कधी स्वयंपाक करेल. बरं झालं स्वयंपाक केला, तशी भूक तर लागली आहे. तुझी आई आली की बस जेवण करायला बसू. भाजी कशाची बनवल्या? बेसनच बनवलं बाबा. हा बढिया बढिया, बेसन बनवला तर मस्त. मम्मी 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 का आणली माझ्यासाठी?
अरे बाबा आता थोडा धीर तर धर, बसू तर दे, थकून गेला माणूस. आणि का घ्यासाठी गेली होती का मी काही खाऊ पिऊ?
का मम्मी नागपूरला गेली होती ना, काहीच नाही आणली का खाऊ?
आणली आहे आणली आहे, मजाक करते. संत्री आणली आहे.
कुठं तर मम्मी, हातात तर काहीच नाही आहे तुझ्या.
अरे काकूच्या बॅगमध्येच गेले, मी इकडेच उतरली आता.
आणून देतील ते नारायण बापू आणून देतील.
शांता, एवढा कसा उशीर लागला? तू 8:30-9 वाजेपासून गेली होती.
अहो बापा, कपडे म्हटलं की उशीर लागतेच. या दुकानातून त्या दुकानात, पसंत नाही आले का इकडे का तिकडे, काही सांगा नको, परेडच होते माणसाची. मग हा घ्या तर तो घ्या, काही सांगा नको, खूप थकून गेला उभा राहू राहू माणूस.
काहून, दुकानामध्ये बसायला जागा नव्हती का?
नाही हो, जागा होती, बसलो, पण उभाही राहावं लागते ना. साड्या घेतपर्यंत उभे राहिलो, मग लाचे बिचे घ्यासाठी सगळा उभाच राहावं लागला.
कुठेही जायसाठी मचमच करते ना.
हो तर बाबा, कुठेही जायसाठी मचमच करते म्हणजे आता बोलवला तर जाऊ नको का? हं, मानाने आल्या बोलवायला तर जाऊ नको? उद्या आपल्या घरी कार्यक्रम होईल तर का मी एकटीच नाचणार आहो का? गावातल्याच बाया काम देतील. आज मी जाईन तर ते उद्या माझ्या घरी येतील, असं राहते ना. रिश्तेदार कामात पडत नाही वेळेवर, हं? आपल्या गावच्या शेजारच्याच बाया कामात पडतात वेळेवर.
हो, बरोबर तर म्हणून राहिली शांता तू.
नाही तर का, रिश्तेदार वेळेवर येतात बाबा, कोणताही कार्यक्रम राहिला का गावच्याच बाया सांभाळतात ना.
चल आता हातपाय धुवून घे. भूक नाही लागली का? जेवण नाही करत?
नाही हो, भूक वगैरे नाही लागली म्हणा, मस्त नाश्ता वगैरे केला. आता स्वयंपाक गी करावा लागेल ना, हं? आता लागली का तुम्हाला भूक?
आई, झाला स्वयंपाक वगैरे.
अरे वा, स्वयंपाक झाला का? अजून का पाहिजे बापा माणसाला, हं? थकून हारून आला, आयता स्वयंपाक भेटला तर खूप खूप आनंद होते. मी तर आता रस्त्यामध्ये विचार करतच आली होती, अरे बापरे, आता एवढी थकली आहे आणि घरून घरी गेल्यानंतर अजून स्वयंपाक करा. इच्छा तर नव्हती एकही स्वयंपाक बिंपाक करायची, असं वाटत होता घरी गेल्यानंतर चुपचाप झोपून जावा. बरं झाला विशाल स्वयंपाक केला तर.
मम्मी, दादानं एकट्यानं स्वयंपाक नाही केला, मी पण मदत करू लागलो.
हो का, चांगला केला. चला मग आता तुम्हाला भूक लागली आहे, चला मी थोडासा चेहऱ्यावरून पाणी घेते, थोडासा जेवण करून घेते.
मम्मी, ये तू हातपाय धुवून, मी ताट बनवतो.
<laughs> हो, हो, हो. बनव बनव बेटा.
दुर्गा, ताट तर बनवून आणली आणि पाणी, पाणी कोण आणेल तर? याददाश्त कमी झाली वाटते तुझी. बदाम खात जा बरं, हं? बिजू टाकत जा आणि खात जा बदाम.
हो, खाईन ना बदाम, आणाल तेव्हा की नाही. आले मोठे बदाम खा म्हणून सांगणारे. सगळं लक्षात राहते माझ्या, जाणूनच नाही आणली मी पाणी.
म्हणजे जाणून नाही आणली म्हणजे, हं? बिना पाण्याने जेवण कर म्हणते का?
हो हो, बिना पाण्यानेच जेवण करा. किती वेळा सांगते तुम्हाला की जेवताना पाणी प्यायचं नाही म्हणून. जेवण झाल्यानंतर अर्धा तास पाणी नाही प्यायचा, मग प्यायचा त्याच्यानंतर.
आणि दुर्गा, तुलाही माहित आहे, जेवण करताना मला पाण्याशिवाय होतच नाही.
म्हणूनच तर ते सवय तुमची तुटल्या पाहिजे म्हणून मी जाणून इथं ग्लास नाही आणले पाण्याचे. ते काही नाही, हळूहळू सवय पाडा. जेवण करताना बिलकुल पाणी नाही प्यायचा.
का बापा दुर्गा, नवीन नवीन काही पण आणते.
अहो, काही नाही आणत मी, पाचन होते ना चांगल्या प्रकारे आपण जेवतो तर मग. जेवताना पाणी पिणे बरोबर आहे नाही.
बघतो बापा, लटकला बिटकला घास तर मग जा मग, राम नाम सत्य होऊन जाईल.
हट बापा, काही बोलता तुम्ही, चांगले बोला. काही नाही होत, सवय पाडा, आपल्या सेहतसाठी चांगला आहे उलटा. हो, आला होता का तुम्हाला, हं? त्या भाऊजीचा फोन आला होता का?
कोणत्या भाऊजीचा?
तुमचे मावस भाऊ हो.
नाही नाही, काऊन काऊन अशी विचारून राहिली, फोन आला होता का म्हणून?
अहो, ते लोक कपडे घ्यायसाठी गेले ना आज सकाळी, म्हणून म्हणत आहे. पहा, बघितलं का? हं? नाही काकू आली विचारायला, येते का नाही दुर्गा म्हणून. हं, नाही तुमच्या मावस भावाचा फोन आला. आणि लग्न जमवायचं होतं तेव्हा तीन वेळा इकडूनही फोन करत, तिकडूनही फोन करत, हं, काकू तीन वेळा घरी येत होती. आणि आता लग्न जमलं तर बाबा झाले ठोकळ.
ठोकळ बारीक कोणी होत नाही. आणि खरंच दुर्गा, आल्या असत्या काकू तर गेली असती का तू? हा, चल म्हणून आल्या असत्या सांगायला तर गेली असती का? मागेच तर बोलल्या होत्या, तर तूच तर म्हणली होती ना का नाही जमणार म्हणून. आणि मी तर सरळच सांगून दिलो होतो की कपडे घ्यायसाठी माझा नाही जमणार म्हणून, मी नाही येणार भाऊ म्हणून. म्हणून त्यांनी फोन नाही केला, नाही तर केला नसता का? आणि काकाजी पण बोलले असते चल म्हणून, पण आपण समोरूनच मग बोललो होतो ना नाही जमणार म्हणून, म्हणून ते काही बोलले नाही. आणि तुला कसं माहित आज गेले कपडे घ्यायला म्हणून?
माहित होते नाही का? माहित होते सगळा.
बरोबर आहे, कामावर गेली होती ना, तिथं गोष्ट निघाल्या असतील. काम करायला जाता की बस एकामेकाच्या चुगल्या करायला जाता तर माहित नाही.
राहू दे, तुमच्याजवळ कोणत्याही गोष्ट काढल्या ना उलट मलाच बोलता बा तुम्ही.
तर तू गोष्टच तशा करते ना.
जेवा जेवा.
हो, जेवतो.
राधा, राधा, का झाला बाई?
ओ राधा.
आई, माहित नाही, असं वेगळाच वाटून राहिला पोटामध्ये.
दुखून राहिला का पोट?
थोडा थोडा आई, थोडा थोडा दुखते, मग अजून आराम होते.
केव्हापासून वाटून राहिला असं तुला?
आता उठली ना आई झोपून, उठली, थोडाशी फिरते म्हटली, तर थोडाशी फिरत होती तर वाटायला बसला, तर येऊन इथं बसून गेली.
ओ रेखा, रेखा.
काय झालं आई?
रेखा, चांगला गरम चहा बनवून आण बरं. कडक चहा बनवून आण चांगला.
आई, मी आताच तर ताईंना म्हटले चहा देते म्हणून, तर ताईच नाही म्हणाल्या.
तुलाही ना अक्कल नाही आहे हं? ताई नाही म्हणाल्या म्हणते, आता तिची पहिली वेळ आहे. पण तुझी तर डिलिव्हरी झाली आहे ना, माहीत आहे ना तुला?
आई, मीच नाही म्हणाली, रेखावर नका रागवू.
मी रागवत नाही आहे, सांगत आहे तिला. हं, तिला मुलगी झाली आहे ना, तिला माहीत आहे ना डिलिव्हरीची व्यवस्था लागल्यावर कसा वाटते म्हणून.
आई, मी ताईकडे आलीच नाही, मी किचनमधूनच आवाज दिली ताई चहा आणू का म्हणून. पण आई कालच तर दवाखान्यामध्ये गेले होते ना, वेळ आहे म्हणाले ना डॉक्टरी.
तर आपल्या हाताचा आहे का हं? तिला का समजते ते? आपल्या आपण जो सांगतो तारीख, त्या तारखेनुसार ते अंदाजे सांगतात डिलिव्हरीची हे हे तारीख आहे म्हणून. दुखून राहिला म्हणते ना पोट.
आई, काय झालं?
अरे मोहन, अरे मोहन, राधाचा पोट दुखून राहिला, जा ॲटोवाल्याला घेऊन ये. तुझे बाबा आहेत का घरी?
नाही नाही, ते आता बाबा आताच गेले वावरात. राधा, राधा, कशी वाटते तब्येत?
ठीक आहे.
अरे बापू, तू जा, विचारू नको, तू जा पटकन ॲटोवाल्याला घेऊन ये, लवकर दवाखान्यात न्यावं लागेल राधाला.
आई, त्या आशा वर्करला फोन करू का?
हो हो, कर कर, लवकर फोन कर.
हो, त्या राहिल्या सोबत तर बरं होते ना.
हो, तू फोन कर. आणि तू चहा नाही बनवली का? इथंच उभी आहे. चांगली गुळाची चाय बनव. हं, आणि आण, राधाला दे. मी पटकन कपडे कुपडे भरतो.
आई, मी घेऊन येतो ऑटोवाल्याला.
हो हो, जा बेटा, लवकर जा. हेही ना वावरात चालले गेले. आता मोहन इथं थांबला असता राधाजवळ, मी पटकन सामान सुमान भरभूर केली असती थैल्यात. राधा, लेट बाई, तू लेट बरं अशी.
आई, इथंच थांबा ना, कुठं नका जाऊ ना.
चल मग तू माझ्या कमऱ्यात चल. मी पटकन थैला थुैला भरते, साड्या बिड्या पकडते, कपडे कुपडे. धीर धर, धीर धर, अशी धीर सोडू नको. असंच वाटते, असंच वाटते. वरच्या वर येते का दुखणं?
नाही आई, नाही, पण वेगळाच वाटते आई.
धीर धर बाबा, धीर धर, मी आत्ता येते पटकन. काही नाही होत, तसंच वाटते.
आई, मी इथंच बसते आणि तुम्ही पटकन या बाबा.
हो हो, आत्ता 5 मिनिटात येते. ओ रेखा, झाला का चहा? लवकर आण. राधाजवळ थांब थोडीशी.
शांता, एक नंबर चहा बनवली आज, मजा आली बा चहा पिऊन.
आजची एक नंबर झाली आणि दररोज दररोज बनवते तर ते नाही होत का?
होते, पण बघ, आजची चहा एक नंबर बनवली तर बोललो ना मी, मस्त चहा झाली म्हणून. असं तोंडातून निघायला पाहिजे शब्द चहा पिता बरोबर. असं वाटत होता अजून एखादा कप पिऊन टाकावा.
राहू दे, राहू दे, तुम्हाला ना बहाणे पाहिजे चहा प्यासाठी. हो, मी काय म्हणते, राधाताईच्या गावी गेला असता.
कधी?
आजच गेला असता. मी तर म्हणते राधाताईला इथंच आणायला पाहिजे होता डिलिव्हरीसाठी.
मागे फोन करून बोलली होती ना तू, झाला होता ना आपला विचार इथं आणायचा, जावाईच नाही म्हणाले ना?
हो, ते तर बोलले की तिथंच डिलिव्हरी होईल म्हणून, वाटल्यास मग डिलिव्हरीच्या नंतर घेऊन जाल म्हणाले. आता एवढ्या वर्षाच्या नंतर राधाताई आता आई होणार आहेत, तर त्यांनाही वाटत असेल की नाही पाठवा बाबा, हं, डिलिव्हरी इकडेच करावा.
तर मग झाला.
हो, तर मी काय म्हणतो, मुलाखत करून आला असता.
फोन नाही केली का?
कुठं हो बापा, काल तर तिकडे कपडे घ्यायसाठीच गेलं होतं. परवाच्या रात्रीला केली होती फोन, तर सांगत होते ताई काल डॉक्टरकडे जाणार आहोत म्हणून, बोलवलं आहेत म्हणे डॉक्टरांनी. आता रात्री मग थकली होती मी, तर लवकरच झोपून गेली, फोन वगैरे लावले नाही. आता लावून बघते बरं, का म्हटला का नाही तर विचारते.
हो हो, लावून बघ, लावून बघ. येतो मग मी वावरातून, जाऊ मग 11 वाजेकडे येतो वावरातून, जेवण बिवण करून ना मग जाऊ.
हो हो, ठीक आहे ना, या. मी लावते राधाताईला फोन.
हो, लावून घे, बोलून घेतो.
अ सोनूचे बाबा, मोबाईल कुठे आहे?
अरे, हा चार्जिंगवर लावलाय.
चल बाबा, आताच लावून घेते फोन. मग स्वयंपाकात घुसली की मग विसरून जाते, माझी आठवण लक्षातही नाही राहत. हो, बोलून घेते फोन लावून राधाताईसोबत, विचारून घेते का म्हटलं डॉक्टरांनी, कोणती तारीख दिला. 9वा महिना तर लागला वाटते, 2-3 दिवस झाले. झोपून उठल्या का नाही बाबा राधाताई? रिंग तर जाऊन राहिली पण फोन नाही उचलून राहिले. हॅलो हॅलो, राधाताई? नाही, मी त्यांची जाऊ बोलत आहे, रेखा. हा, मी वहिनी बोलत आहे, शांता वहिनी. हा, बोला बोला वहिनी. कुठे गेल्या तर ताई? म्हटलं फोन लावून तब्येत वगैरे विचारते. वहिनी, आताच ना ताईंना डॉक्टरकडे घेऊन गेले. एवढ्या सकाळी का? कालच तर जाणार होत्या ना डॉक्टरकडे, गेल्या नाही मग? नाही वहिनी, काल गेले होते डॉक्टरकडे, चेकअप वगैरे करून आल्या काल. आता थोडा पोटामध्ये दुखते म्हणत होते, तर म्हणून घेऊन गेले डॉक्टरकडे. म्हणजे डिलिव्हरीची वेळ आली का का? हो, आता तसंच वाटत आहे वहिनी. आई बोलल्या मला फोन लावशील म्हणून, तर तुमच्याच फोन आला. लावणारच होती मी फोन.
भाऊ गेले असतील ना, मोहन भाऊ सोबत? कोण कोण गेले म्हटलं दवाखान्यामध्ये? वहिनी, भाऊजी गेले आहेत, आई आणि ताई गेले आहेत, तिघेच जण गेले आहेत. बाबा वावरात गेले होते. हो का, तिघे जण गेले का? लावतो मग, मोहन भाऊंना लावतो फोन. वहिनी, एक काम करा, आता नका लावू फोन, अर्ध्या तासाने लावाल मग. बरं बरं, ठीक आहे, तशी करते मग. ठेवते वहिनी. हो हो. तर काय वाटते मंडळींना तुम्हाला, राधाताईची डिलिव्हरी होईल का आज? आज म्हणजे आता पुढच्या भागामध्ये मिळेल का मग गुड न्यूज ऐकायला? सांगा मग कमेंट्समध्ये तुम्हाला काय वाटते म्हणून. तर कशी वाटली आजची व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि चॅनलवरती नवीन असणार, आतापर्यंत Marathi Hearts चॅनलला सबस्क्राईब नाही केले असणार तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला बा, आता बघा मग पुढल्या व्हिडिओमध्ये राधाताईची डिलिव्हरी होते की नाही होत ते बघू आता पुढल्या व्हिडिओमध्ये.